आता यावेळी काही आढेवेढे लावू नका. मुलगा चांगला आहे आणि घरातले चांगले आहेत. आशूचं एकदा लग्न झालं की आपली जबाबदारी संपली. हो, जबाबदारी संपली म्हणून काय पोरीचं लग्न चौकशी न करता लावून द्यायचं की काय? मी बाप आहे तिचा. तुम्हा बायकांना काय कळतं समाजात काय काय प्रकार घडत आहेत ते? पवारांनी नातेवाईकांकडून मुलाची आणि त्याच्या घरच्यांची चौकशी केलीच होती. पण आशूची आई नातेवाईकांवर पूर्ण विश्वास टाकून वयात आलेल्या मुलीचं लग्न कधी होईल हेच बघत होती. पवारांनी पत्रिका मागवून घेतली. भटजींना पत्रिका वगैरे दाखवून गुण जुळले आणि मग पुढे लग्नाची बोलणी चालू झाली. नवऱ्याकडच्या लोकांनी पहिली मागणी घातली ती चार तोळे सोन्याची चेन, दोन तोळ्यांचा ब्रेसलेट आणि मुलाला एक मारुती अल्टो. मुलगा सरकारी नोकरीत रुजू होता. लग्न झालं तर मुलीचं भलं होईल, पण प्राथमिक शिक्षक म्हणून निवृत्त झालेले पवारांकडे एवढा पैसा नव्हता. काय करायचं कळेना. इकडून तिकडून नातेवाईकांकडून थोडाफार जमेल तेवढा पैसा जमवला. गावाकडील जमीन विकली. पैशांची जमवाजमव केली आणि एकदाचं आशूचं लग्न लावून दिलं. लग्न झालं, मुलगी सासरी गेली आणि इकडे आशूच्या आईची चिंता वाढायला लागली. अहो, पोरीला सुखात ठेवतील ना ती लोकं? का तुमच्या मनात हा प्रश्न आला? नाही हो, लग्नाच्या आधी एवढं सगळं मागितलं आपल्याकडे. दोन्हीकडचा लग्नाचा खर्च पण आपल्यावरच टाकला, तो पण ऐनवेळी. अशी लोकं काय करतील? मला तर आशूची खूप काळजी वाटायला लागली आहे हो. नवरा मुलगा शांत आहे, आपल्या आशूला घेईल सांभाळून, नको काळजी करूस. पवारांनी आशूच्या आईची समजूत काढली. तीन दिवसांनी आशूच्या सासरी पूजेचा कार्यक्रम नियोजित झाला आणि तिने आपल्या आई-वडिलांना तिकडे पूजेसाठी बोलावलं. पवार आणि त्यांची पत्नी दोघेही मुलीच्या सासरी गेले. तिकडे पूजेला गेल्यावर ह्यांच्याकडे तिच्या सासरची लोकं एक शब्दही बोलले नाहीत. आशूने त्यांना बसायला खुर्च्या दिल्या. दुपारचं जेवण झालं आणि संध्याकाळी चार वाजता पवार पुन्हा आपल्या घरी जायला निघाले. आई वडील घरी जायला निघाले हे बघताच आशूने आईला घट्ट मिठी मारली आणि ढसाढसा रडायला लागली. नक्की काय झालं हे तिने आई वडिलांना सांगितलं नाही. आईने खोदून खोदून विचारलं, अगं पोरी, काय झालं? काही त्रास आहे का? आशूच्या आईचे हे शब्द ऐकताच तिची सासू चवताळली आणि त्यांच्या अंगावर धावून आली. आम्ही काय त्रास द्यायला बसलोय काय तुमच्या मुलीला? त्रास झाला त्रास झाला म्हणून काय विचारता चार माणसात? आम्ही काय छळ मांडला काय तुमच्या पोरीचा? एवढं वाटत असेल तर जा घेऊन तुमच्या घरी. आशूच्या सासूचे हे शब्द ऐकून पवारांनी आशूची समजूत काढून तिला घरात जायला सांगितलं आणि ते दोघेही एक शब्दही न बोलता तिथून जड हृदयाने निघून गेले. मुलगी कशी राहत असेल, कसे वागवत असतील पोरीला? एवढं सगळं मागितलं ते सगळं देऊन पण ते लोक असे का वागतात? मी अगोदरपासूनच तुम्हाला बोलले होते. माझ्या मनात पाल चुकचुकली होती. मला वाटलंच होतं काहीतरी चुकीचं घडलंय.
पवारबाई म्हणाल्या. अरे असं काही नाही, जावई बापू चांगले आहेत आपले, ते सगळं सांभाळून घेतील. राहावे ना म्हणून तिच्या आईने आशूला एकदा फोन केला. आशू फोनवर बोलत असताना बाजूने जावई बापू तिच्या आई वडिलांना अपशब्द वापरून काहीतरी बोलत असल्याचे पवारांनी ऐकलं आणि त्यांचा धीर सुटला. आपल्या एकुलत्या एक मुलीचं पुढे कसं होणार ह्या चिंतेत दोघेही नवरा बायको पार खचून गेले होते. मुलीच्या सासरी येणं जाणं बंद झालं. तिकडे सासरच्या लोकांनी आशूचा छळ मांडला. घरात बारा तेरा माणसं, एकत्र कुटुंब आणि एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण आणि काम एकट्या आशूवर पडायचं. घरात नवीन आलेल्या सुनेला रात्रंदिवस घरकामाला लावून ठेवली होती. माहेरी कधी जाऊ का विचारलं तर नवरा शिवीगाळ करायचा, म्हणून पुढे तिने माहेरी जाऊ का हे विचारणं पण बंद केलं. आई वडिलांशी संपर्क तुटला. तिकडे तिच्या माहेरी पवार काकू पोरीच्या टेन्शनमुळे आजारी पडल्या आणि अंथरुणाला खिळल्या. त्यातच एक दिवस त्यांचं निधन झालं. आशूला निरोप पाठवला गेला आणि आई गेल्याच्या दुःखाने व्याकुळ आशू पार खचून गेली. आशूच्या आईच्या कार्यांना तिच्या सासरची मंडळी फक्त तोंड दाखवायला आले आणि ताबडतोब आशूला घेऊन गेले. आईच्या मागे वडील एकटे कसे राहतील, काय करतील, त्यांच्या जेवणाचं काय? आशूला वडिलांच्या काळजीने एक एक दिवस काढणं कठीण झालं. तब्येत हटली आणि लग्नात सुंदर दिसणारी आशू वर्षभरात एकदम बारीक झाली. माहेरच्या कोणी बघितले तर ओळखणार नाही अशी अवस्था झाली पोरीची. तिकडे वडील खचून गेले. एकीकडे पत्नी गेल्याचं दुःख तर दुसरीकडे आशूची चिंता. बघता बघता सात आठ महिने उलटून गेले. दिवाळीचा सण आला आणि तिला वडिलांची खूप आठवण यायला लागली. राहावेना. तिने नवऱ्याला विचारून जरा बाबांना बघून येऊ का, दोन दिवस जाण्याची परवानगी दिली तर बरं होईल, तिसऱ्या दिवशी पुन्हा येईल, सकाळी सकाळीच येईल असं नवऱ्याला विचारणा केली. नवऱ्याने परवानगी दिली आणि आशू माहेरी आपल्या वडिलांच्या घरी आली. घर तसं सुपारीच्या वाडीत होतं. तिला घरी यायला संध्याकाळचे सहा वाजले होते. घराबाहेर येताच घराकडे बघितलं. घराची सगळी दुर्दशा झाली होती. अंगणात ढीगभर पालापाचोळा पडलेला, घराच्या कौलांवर सुपारीच्या झावळ्या, घराच्या व्हरांड्यात धूळ आणि पाचोळा पडलेला, दरवाजावर जळमटं. वडिलांनी कित्येक महिने घराची साफसफाई केली नसावी अशी अवस्था. तिने दरवाजा वाजवला. वडिलांनी ओ दिली आणि दरवाजा उघडला. अगं आशू, कशी आहेस मुली? आणि तिने वडिलांना घट्ट मिठी मारली. एवढ्या महिन्यांनी वडिलांना भेटलेली आशू त्यांना डोळे भरून बघत होती. पवारांची पण तब्येत हटली होती. ही काय अवस्था करून ठेवली माझ्या पोरीची. अहो बाबा, माझं सोडा, मी सुखात आहे, एकदम मजेत. तुम्ही काय अवस्था केली आहे?
ये ये आत ये, बस पोरी, बसून बोलू. थांब, आलो मी, पाणी घेऊन येतो तुझ्यासाठी. थांबा थांबा, तुम्ही बसा, मी आणते पाणी. आणि ती घरात गेली. माठातून दोन ग्लास पाणी घेऊन बाहेर आली आणि वडिलांना एक ग्लास दिला. दोघे बाप लेक बोलत बसले आणि अंधार दाटायला सुरुवात झाली. आशूने चूल पेटवली आणि जेवणाच्या तयारीला लागली. अन्नधान्याचे डबे जसेच्या तसे भरलेले. काय हो बाबा, तुम्ही जेवणाचं काय करता? काहीतरी बनवतो आपलं सुटूर फुटूर. अहो पण हे सगळे डबे असेच्या असेच आहेत. कुठे तसेच आहेत? असं टाळाटाळ करून ते तेथून निघून गेले. दोघेही जेवले आणि रात्री अंथरूण टाकून झोपी गेले. सकाळ झाली. आशूने बंब पेटवला आणि वडिलांना पाणी गरम करून दिले. गरम पाण्याची बादली बाथरूममध्ये नेऊन ठेवली. बाबा, पाणी ठेवलंय तुमचं बाथरूममध्ये. मी जरा झाडलोट करून घेते बाहेरची. तिने खराटा उचलला आणि अंगणातली साफसफाई करायला गेली. इतक्यात वाडीत मोटरसायकलचा आवाज आला. तिने वर बघितलं तर तिचा नवरा आलेला. उद्या येईल असं बोलले होते, हे आजच का आले? ते पण एवढ्या सकाळी? आशूचा नवरा अंगणात आला. गाडी उभी केली आणि घरात गेला. पाठोपाठ आशू घरात गेली आणि पाणी घेऊन आली. अहो, मी उद्या येणारच होते. मी बोलले होते ना तुम्हाला? हो बोलली होतीस. तुला खोटं बोलून इथे येऊन राहायची काय गरज होती? कामचुकार आहेस तू. इकडे एकटीला निवांत मिळेल म्हणून येऊन राहिलीस आणि कारण देतेस बाबांना भेटायला आले. नाही हो. अहो खरंच मी बाबांना भेटायला म्हणून आले इकडे. हे ऐकताच तिचा नवरा ताळ ताळ करून उभा राहिला आणि तिला बोलला, अच्छा बाबांना भेटायला आलीस ना? कुठे आहेत बाबा? आहेत, आंघोळीला गेलेत, येतीलच आता. तुम्ही बसा ना, मी चहा आणते. चहा गेला खड्ड्यात. तुझ्या बाबांना बोलाव अगोदर, मी दाखवतोच तुला खोटं कसं बोलायचं ते. अहो थांबा ना दहा मिनटं, येतीलच इतक्यात. नाही, दहा मिनटं थांबायला वेळ नाही माझ्याकडे. चल दाखव मला बाथरूम. बाथरूम कुठे आहे दाखव. आणि तो सरळ घराच्या आतल्या खोलीत शिरला. आशू त्याच्या मागे मागे बाथरूमपर्यंत गेली आणि तिने दरवाजाकडे बोट दाखवलं. हे बाथरूम, ते आत आहेत. उघड दरवाजा, उघड, बघू दे मला. नवरा ऐकेना म्हणून तिने बाबांना हाक मारली. बाबा, बाबा, हे आलेत भेटायला तुम्हाला. दरवाजा उघडता का जरा? काहीच आवाज आला नाही म्हणून दोन मिनिटांनी आशूने दरवाजा हाताने उघडण्याचा प्रयत्न केला तर दरवाजा उघडाच होता. आतमध्ये कोणीच नव्हते. गरम पाण्याची बादली रिकामी होती आणि ओला टॉवेल दोरावर होता. अहो बाहेर आलेत ते बहुतेक. हे बघा टॉवेल ओला आहे. थांबा हा, बघते मी. असतील इकडेच, मागे गेले असतील. म्हणून ती घराच्या मागे गेली आणि बाबा, ओ बाबा, बाबा, हे आलेत, कुठे आहात तुम्ही? आशूच्या नवऱ्याने आशूचा हात पकडला आणि ओढत तिला बाहेर आणली. तुला इकडे राहायला यायचं होतं तर सांगायचं होतं. मेलेल्या बापाच्या नावाने खोटं बोलून का आलीस? काय मेलेल्या बापाच्या? ओ माझ्या बाबांना काही बोलू नका.
हो हो, बाप मेला आहे तुझा दोन महिन्यांपूर्वीच. तुझ्या गावातला माणूस भेटला मला काल दापोलीला. तुझी विचारपूस करत होता. मी बोललो ती बाबांना भेटायला गावाला गेली आहे, तर त्याने मला सांगितलं की तुझा बाप दोन महिन्यांपूर्वीच मेला आहे. मरताना त्याने सगळ्यांना सांगितलं आशूला बोलू नका काही. हे ऐकून तिचा विश्वासच बसेना. नवरा खोटं बोलून आपल्याला इथून न्यायला आला आहे असाच तिचा समज झाला. शांत बसली आणि घराच्या मागे जाऊन बघायला लागली. बाबांना शोधायला लागली, पण बाप कुठेच दिसला नाही. काल रात्रभर आपण बाबांसोबत बोललो, एकत्र जेवलो, सकाळी उठून त्यांना पाणी तापवून दिलं, आंघोळ करायला गेले आणि नाहीसे झाले. हे सगळं तिला खरंच वाटेना. आपले वडील हयात नाहीत या गोष्टीवर तिचा विश्वास बसेना. नंतर नवऱ्याने एका नातेवाईकाला फोन करून बोलावलं. त्याने सगळी हकीकत आशूला सांगितली आणि आशूला धक्काच बसला. आशू डोकं पकडून जमिनीवर बसली. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.